ज्योतिषीय गणनेनुसार तब्बल 300 वर्षांनी महाशिवरात्रीला शुभयोग जुळून आल्यानं यंदाची महाशिवरात्री काही राशींसाठी अतिशय खास ठरू शकणार आहे. या महाशिवरात्रीनंतर अगदी 6 दिवसांनीच काही विशेष राशींना मोठा धनलाभ होणार आहे, तर काही राशी महादेवांच्या कृपेनं अगदी श्रीमंत होऊ शकतात. कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. महाशिवरात्र हा भगवान शंकरांच्या विशेष पूजाविधींसाठी महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी भाविक उपवास करून अभिषेकासह पूजा करतात. यंदा 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री साजरी होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी अत्यंत शुभयोग निर्माण होत आहे. असा अद्भुत योग तब्बल 300 वर्षांनी निर्माण होत असल्याचं ज्योतिषशास्त्रातून समोर आलंय. हिंदू पंचांगानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 4:45 संपूर्ण दिवस शिवयोग राहणार आहे. तर सोबतच सकाळी 6:45 सर्वार्थ सिद्धी योग सुरू होणार आहे. हा शुभ योग 10:45 असेल. असं मानलं जातं की महाशिवरात्रीच्या या शुभ पर्वतावर घडून येणारा असा शुभ संयोग 300 वर्षांनी घडत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बाबतीतही शुभयोग घडून येत आहे. मकर राशीमध्ये मंगळ आणि चंद्राची युती, ज्यामुळे चंद्रमंगल योग निर्माण होत आहे. तर दुसरीकडे कुंभ राशीमध्ये शुक्र, शनी आणि सूर्याच्या युतीनं त्रिग्रही योग घडून येत आहे. तर मीन राशीमध्ये राहू आणि बुधाची युती होत आहे. त्यामुळे या शुभयोगांमुळे महाशिवरात्रीच्या शुभ पर्वतापासून काही राशींचे अच्छे दिन सुरू होण्याची शक्यता आहे. कोणत्या राशींवर शंकराची कृपा बरसणार आहे हे तर बघूयाच. मात्र याचबरोबर वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ठराविक वेळेनंतर ग्रह त्यांच्या राशीत बदल करतात. आता येणाऱ्या 7 मार्चला सकाळी 9:21 ग्रहांचा राजकुमार बुधदेव मीन राशीत प्रवेश करणार आहे. तर 14 मार्चला ग्रहांचा राजा सूर्यदेव मीन राशीत गोचर करणार आहे. यामुळे बुधदेवाची आणि सूर्यदेवाची युती मीन राशीत होणार आहे. त्यामुळे बुधादित्य योग निर्माण होत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार बुधादित्य योग हा अत्यंत शुभ योग मानला जातोय. या शुभयोगाच्या निर्मितीमुळे काही राशींच्या लोकांना अपार यश, सुख, समृद्धी लाभण्याची शक्यताही आहे. त्यात बुधादित्य योगामुळे कोणत्या राशींच्या व्यक्तींना सकारात्मक परिणाम मिळू शकतात हेही जाणून घेऊयात. तर सर्वात पहिली राशी आहे मेष राशी. मेष राशींच्या व्यक्तींवर भगवान शंकरांची विशेष कृपा राहू शकणार आहे. यावेळी अडकलेली कामं चांगल्या पद्धतीनं मार्गी लागू शकतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. शिवाय शंकरांच्या कृपेनं अडकलेले पैसे या काळात परत मिळू शकतात. मेष राशीच्या व्यक्ती नोकरीच्या शोधात असतील तर तरुणांना नोकरीच्या संधीही मिळू शकतात.
दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या 11व्या भावात बुधादित्य योग निर्माण होत आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना मोठा धनलाभही होऊ शकतो. नोकरीत प्रगती होण्याची शक्यता आहे. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. भौतिक सुखातही वाढ होण्याची शक्यता आहे. या काळात वृषभ राशीच्या व्यक्ती मालमत्ता किंवा खरेदीही करू शकतात. शिवाय वृषभ राशींच्या व्यक्ती अविवाहित असतील तर त्यांचं लग्नही या काळामध्ये ठरू शकतं. वृषभ राशींच्या व्यक्तींच्या कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरणही राहणार आहे. त्यानंतरची मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी महाशिवरात्री खूपच शुभ ठरू शकणार आहे. या राशींच्या लोकांना मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात मालमत्ता खरेदीचे शुभयोगही जुळून येऊ शकतात. शिवाय मिथुन राशीच्या व्यक्तींना गुंतवणुकीतून मोठा नफाही मिळू शकतो आणि यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. या व्यतिरिक्त मिथुन राशीच्या व्यक्तींना बुधादित्य योग बनल्यानं सुखाचे दिवसही अनुभवता येऊ शकतात. हा शुभ योग या राशींच्या 10व्या भावात घडत असल्यानं मिथुन राशींच्या व्यक्तींना शुभ परिणाम पाहायला मिळू शकतात. यावेळी अडकलेले पैसेही परत मिळतील. कार्यक्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना यशासोबत काही मोठी जबाबदारीही मिळू शकेल. शिवाय व्यावसायिकांना या काळात भरपूर नफा मिळू शकतो. याचबरोबर मिथुन राशींच्या व्यक्ती काम व्यवसायाशी संबंधित कारणासाठी देश विदेशातही प्रवास करू शकतात. त्यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींवर भगवान शंकराची कृपा राहणार आहे. या काळात विशेष लाभ सिंह राशीच्या व्यक्तींना मिळू शकतो. व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये मोठा फायदा सुद्धा सिंह राशीच्या व्यक्तींना होण्याची शक्यता आहे. शिवाय सिंह राशीच्या अविवाहितांना विवाहाचे प्रस्तावही येऊ शकतात. यामुळे कुटुंबातील वातावरण उत्साही राहण्याची शक्यताही आहे. त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी बुधादित्य योग वरदानाचा ठरू शकतो. हा योग कन्या राशींच्या 7व्या भावात निर्माण होत आहे. त्यामुळे कन्या राशींच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. राजयोगाच्या निर्मितीनं या कन्या राशींच्या व्यक्तींना चांगले दिवस सुरू होऊ शकतात. कन्या राशींसाठी या काळात मोठा धनलाभही होण्याची शक्यता आहे. यावेळी कन्या राशींच्या व्यक्तींना अनपेक्षित पैसे मिळू शकतात. या काळात कन्या राशीच्या नोकरदार व्यक्तींना प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. शिवाय कन्या राशींच्या व्यक्तींना कामानिमित्त परदेशात जाण्याची संधीही प्राप्त होऊ शकेल. आधी सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्र हा दिवस सर्व भक्तांसाठी खूप खास आहे. आता तुमच्या राशींचा जर यामध्ये समावेश नसेल तर अशा वेळी या दिवशी जो व्यक्ती शिवलिंगावर पूर्ण भक्तिभावानं पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असं सांगितलं जातं. म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी राशीनुसार शिवलिंगावर अभिषेक करून महादेवाचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा सल्ला दिला जातोय.
तर राशीनुसार मेष राशीच्या लोकांनी गंगाजलाने शिवलिंगावर अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या भगवान शंकरांच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. वृषभ राशीच्या लोकांनी दूध आणि दह्यानं शिवलिंगावर अभिषेक करावा. यामुळे वृषभ राशींच्या व्यक्तींची आर्थिक समस्येपासून सुटका होऊ शकते. त्यानंतर मिथुन राशीच्या व्यक्तींनी ऊसाच्या रसाचा अभिषेक शिवलिंगावर करावा आणि भगवान शंकराला धोत्राचं फळ अर्पण करावं. त्यानंतर कर्क राशीच्या व्यक्तींनी दुधात साखर मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. यामुळे सौभाग्य प्राप्ती होण्यास मदत मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर महाशिवरात्रीच्या दिवशी लाल चंदनाचा अभिषेक करावा. यामुळे सुखसमृद्धी मिळण्यास मदत मिळेल. कन्या राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी दुर्वा पाण्यात मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. यामुळे मानसिक शांती मिळेल. तूळ राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पाण्यात साखर आणि तूप मिसळून अभिषेक करावा. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळेल असं सांगितलं जात आहे. शिवाय वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी पाण्यात साखर मिसळून मधाचा अभिषेक करावा. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. धनु राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यामुळे सौभाग्य प्राप्त होण्यास मदत मिळेल. मकर राशीच्या व्यक्तींनी तिळाच्या तेलाचा अभिषेक करावा आणि यासोबतच बेलपानावर चंदन लावून शिवलिंगावर अर्पण करावं. यामुळे इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळेल. त्यानंतर कुंभ राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर पंचामृतानं अभिषेक करण्यास सांगितलं जात आहे. यामुळे घरात सुखसमृद्धी येण्यास मदत मिळेल. शिवाय मीन राशीच्या व्यक्तींनी पाण्यात केसर मिसळून शिवलिंगावर अभिषेक केल्यानं उत्कृष्ट परिणामदायक ठरू शकते असं ज्योतिषशास्त्रानुसार सल्ला देण्यात येतोय. शिवाय ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतकं आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित आहे. या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.